नमस्कार दादा.
नमस्कार.
मी विनोद काजळे, मी Rallis India Limited या कंपनीकडनं आलेलो आहे. दादा, की कसं तुमच्या या कपाशी या पिकावर आमचे कंपनी प्रतिनिधींनी 6 सप्टेंबरला एक डेमॉन्स्ट्रेशन दिलं होतं क्लॅस्टोचं, तर तुम्हाला याचा रिझल्ट कसा वाटला?
नमस्कार, माझं नाव योगेश बंडू बावस्कर, राहणार थड, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. आपल्या इथे टाटा कंपनीचे हे आले होते डेमो, म्हणजे 6 सप्टेंबर रोजी म्हणजे आले होते. त्या पांढरी माशी, फुलकिडे ते फवाराच्या पहिले समजा याच्यामुळे अटॅक जास्त होता फुलकिडीचा, पांढरी माशी, त्या थोडा पोपरा हे समजा हे होतं. तर 6 सप्टेंबर रोजी टाटा कंपनी Clasto हे फवारल्यानंतर पांढरी माशी, फुलकिडे यांचा सर्व नाश होऊन गेला आणि त्यांचा रिझल्ट चांगला आला. म्हणजे त्याच्यामुळे एक प्रकारची तेजदार आली आणि सर्व पात्या गिट्या सर्व व्यवस्थित आहे. समजा कसं पांढरी माशी प्रादुर्भाव फुलकिडे नष्ट झाले. तर प्रत्येक शेतकऱ्याला असं माझं मत आहे की बा एकदा तरी टाटा कंपनी Clasto फवारून पहा.
हे दादा, तुम्ही किती वापरलेलं होतं?
प्रतिपंप 20 ग्रॅम.
अच्छा, 20 ग्राम प्रतिपंप तुम्ही वापरला होता. तर हे औषध फवारल्यामुळे, Clasto फवारल्यामुळे तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
अच्छा, तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना बा एकदा तरी फवारून पहा औषधी, किंवा रिझल्ट मिळतेच, म्हणजे 100% रिझल्ट आहेच. फुलकिडे, पांढरे मासे आहे समजा नष्ट होऊन जातो, याचा रिझल्ट बी व्यवस्थित चांगला आहे.
चला ठीक आहे, धन्यवाद दादा.
रॅलीज घेऊन आले आहे नाविन्यपूर्ण आयबीआर तंत्रज्ञानावर आधारित Clasto, जे जलद रीतीने कपाशी पिकांतील पांढरी माशीचे पिल्ले आणि प्रौढ अवस्थांचा नायनाट करते. क्लास्टोची फवारणी लागवडीनंतर 65 ते 110 दिवसात, पांढरी माशीचा प्रादुर्भाव दिसल्यानंतर 150 ते 200 ग्रॅम प्रति एकर प्रमाणे 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून करावी. रॅलीचे Clasto, पांढरी माशीवर नियंत्रण मिळवा चुटकीमध्ये, पांढरं सोनं उगवा शेतामध्ये.